हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, काका काकूंना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज काका काकू का म्हणले, तर मला आता समजत आहे की आपले व्हिडिओ सगळेच वयाचे सगळेजणच पाहतात, त्यामुळे सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि परी आता शाळेत चाललेली, म्हणजे क्लासला चाललेली आहे. आता 10वीची क्लास चालू आहे तिची, तर आता त्यानंतर तिकडनं आल्यानंतर शाळेला जाणार आहे. तर आमची सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या होत्या आणि परीच्या पप्पांची देवपूजा चालली होती. आणि परीच्या पप्पांनी देवपूजा केली की रांगोळीचं काम माझ्याकडं असतं. रांगोळी काढायला त्यांना अजून काही जमत नाही, तर रांगोळी काढायचं काम माझ्याकडं असतं आणि ते रांगोळी त्यांना येतच नाही मेन म्हणजे. तर मी देवघरातली आणि अंगणातली रांगोळी मीच काढत असते. आणि रांगोळी काढल्यानंतर खरं देवघर खूप सुंदर दिसतं. आणि रोजची रोज जी सवय झाली ना, एखाद्या दिवशी जरी नाही ना काढलं तर काहीतरी विसरल्यासारखं वाटतं बरं का. आणि स्वामी खरंच खूप सुंदर आणि एकदम मस्त असं प्रसन्न वातावरण होऊन जातं घरातलं. तर तुम्ही काढत नसाल तर नक्की रांगोळी काढत जा. रांगोळीचे खरंच असंख्य फायदे आहेत. आणि एक मेन म्हणजे कसं होतं, आपल्या घरात एकदम पॉझिटिव्हिटी वाटते आणि छान वाटतं, म्हणून मी रांगोळी काढत असते. आणि आजचा विषय वेगळा आहे बरं का ब्लॉगचा. म्हणजे जर मी रेसिपी शूट करायची असेल तर माझी तयारी काय काय असते तर ते तुम्हाला आता मी थोडक्यात दाखवणार आहे. म्हणजे रेसिपी मी सांगणार नाही आहे, फक्त आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. फक्त रेसिपी म्हणजे जे आपण कापण्या केल्या होत्या तर त्या कापण्याची रेसिपी पूर्ण वेगळी टाकलेली आहे मी. पण त्या अगोदरची माझी काय काय कामं असतात ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कापण्याची रेसिपी आपण तुम्ही सगळ्यांनी पाहिली नसेल तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा. आणि एकदम छान असे पारंपरिक आणि एकदम खुसखुशीत अशा होणाऱ्या कापण्या आहेत, तर तुम्ही ती रेसिपी नक्की पहा. तर चला, सर्वात अगोदर म्हणजे सकाळचं बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवता येईल. खूप पावसामुळे ना कपड्यांचंही खूप हे झालेलं आहे, कपडे कुठं वाळत घालावे, स्टँड पूर्ण भरतं रोज रोज. आणि त्यानंतर दोऱ्या पण बांधलेल्या आहेत आता सध्या मी इकडे तिकडं, तर त्या काही तुमच्याशी दाखवत नाही बरं का, म्हणजे शेअर करत नाही मी तुम्हाला, का तर कसं होतं खूपच पसारा दिसतो, त्यामुळे मी ते दाखवत नाही. आणि आता जो आपण उन्हाळ्यात डेरा घेतला होता म्हणजे पाणी वापरण्यासाठी, तर तोही आता बंद करून ठेवणार आहे. तर चला, सगळी भांडी वगैरे झाली, मांडूनही झाली माझी. आणि आता तुम्हाला दाखवत आहे की हा डेरा आता मी स्वच्छ करून परत पुन्हा एकदा ठेवून टाकायचा आणि परत पुढच्या उन्हाळ्यात तो वापरायला काढायचा. तर हे कसं होतं, ही छोटी मोठी कामं आपल्याला वाटतात, पण खरंच खूप वेळ जातो बरं का. ज्यावेळेस आपण उन्हाळ्यात काढायचं म्हणजे का वापरायला काढायचो त्या टायमिंगलासुद्धा असाच वेळ जातो आपला. आणि ठेवायचं असेल त्यावेळेस बी असाच आपल्याला पूर्ण स्वच्छ धुवून कोरडा करून मग आपल्याला ठेवून द्यायचा असतो. म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला वापरताना काहीच जास्त म्हणजे त्रास होत नाही की त्या पाण्यानेसुद्धा. तर मी आता स्वच्छ कोरडा करून त्याला निथळून आपण ठेवून द्यायचं आहे. तर आता पहिल्यांदा गॅस स्वच्छ धुवून घेतला आज मी, का तर कसं होतं 2 ते 3 दिवसातून मी धुवून घेते स्वच्छ, म्हणजे गॅस शेगडी आपली एकदम स्वच्छ दिसते आणि जास्त काळपट पडत नाही. त्यासाठी ना 2 ते 3 दिवसातून आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि परत कोरड्या कपड्याने पुसूनही ठेवायची, म्हणजे त्याच्यावर डाग वगैरे काही पडत नाहीत. आणि आता हे कसं होते, काचेची शेगडी असल्यामुळे त्याची तर खूप काळजी घ्यावं लागते. आता उलट एक्स्ट्रा काम वाढले.
आणि स्वच्छही करावं लागते वरच्यावर. तर ज्यावेळेस स्वयंपाक होतो, स्वयंपाक झाल्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला ही शेगडी म्हणजे पुसून घ्यावं लागते. गरम ह्याच्यात आपण पुसू नये, म्हणजे काच तडकण्याची शक्यता असते त्यासाठी. तर ही शेगडीचं मला एक डबल काम वाढलेलं आहे जशी घेतल्यापासून. तर मी सगळा स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे झाली की मगच पूर्ण क्लीन करते, का आता असं वाटतं तडकू नये काच वगैरे, म्हणून मी हे करते. का आता गरम शेगडी असती. तर आता सगळे काम आवरलेली आहेत. आता डेरा जो काढला होता तो स्वच्छ क्लीन करून ठेवलेला आहे आणि कामं पण आवरली सगळी. आता त्यानंतर राहिली होती बाहेरची फरशी, तो हॉलमधली पूर्ण पुसून किचनमध्येपर्यंत पुसून घ्यावं लागते आणि तशीच मी दुकानातली तशीच पुसून घेत असते त्याचबरोबर. आणि सगळं हॉल वगैरे पुसून झालं आणि त्यानंतर मी किचनमधली पुसून घेत होते. तर आता किचनमधली पुसून झाल्यानंतर आपल्या रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर मी रेसिपी तुम्हाला म्हणजे डिटेलमध्ये काही सांगणार नाही, फक्त तुम्हाला दाखवणार आहे की मी आता गुळापासून कापण्या बनवणार आहेत आणि कापण्या खरंच खूप छान झाल्या त्या. तुम्ही नक्की सगळ्यांनी एकदा ट्राय करायचे आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला कसे वाटतात ना ते मला सगळ्यांनी कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा. आणि नुसती रेसिपी शूट करणं म्हणजे सोपं नसतं, त्याच्या अगोदरची काय काय तयारी असते ती तुम्ही आता पाहिलं असेल. तर आपली सगळी रोजची कामं जे आहेत ते आवरल्यानंतर आपल्याला रेसिपी बनवायची असते आणि खूप शूट करायला बराचसा वेळ जातो. तर सगळ्यांनी कमेंट लाईक नक्की करत जा. ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता त्यावेळेस मलाही व्हिडिओ बनवायला छान वाटतं. तर सगळ्यांनी कमेंट नक्की करायची. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.